गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मंडळी नमस्कार. सस्नेह परिवारामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गुरुपौर्णिमा या निमित्ताने आजचं हे अभिवाचन एका गुरुच्या शिक्षण तपश्चर्येला समर्पित आहे. डोंबिवलीमधील मंडळींना वाणी सर हे नाव परिचित असणारच. त्यांच्याच विद्यार्थ्याने सांगितलेली सरांच्या शिक्षण संघर्षाची ही कथा. शीर्षक गणिताचे सर. लेखक श्री दिलीप कजगांवकर. अभिवाचन सचिन दातार. ऐकूया गणिताचे सर. आई, आज मला शाळेतून घरी यायला उशीर होईल ना? अगं, आज आमच्या गणिताच्या सरांचा निरोप समारंभ आहे. खरंच अनेक मुलामुलींनी त्या दिवशी आईला बाबांना हेच सांगितलं असेल. संस्थेच्या अध्यक्षांनी सरांचा सत्कार करताना सांगितलंय, आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि आपणा सर्वांच्या आवडत्या गणिताच्या सरांचा निवृत्तीचा दिवस. अनेक वर्ष सरांनी आपल्या संस्थेतील विविध शाळांमध्ये गणित हा विषय शिकवला. गणित हा विषय तसा शिकायला आणि शिकवायला अवघडच, पण सरांनी तोच विषय अतिशय रंजक आणि सोप्या पद्धतीने शिकवला. त्यामुळेच आपल्या शाळेतील 100हून अधिक विद्यार्थ्यांनी गणितात पैकीच्या पैकी गुण मिळवलेले आहेत. सत्काराला उत्तर देताना सरांनी जे सांगितलं ते खरंच अविश्वसनीय होतं. सरांनी ग्रॅज्युएशनलाच नव्हे तर मॅट्रिकला सुद्धा गणित विषय घेतलेला नव्हता. सर सायन्स ग्रॅज्युएट नाही तर आर्ट्स ग्रॅज्युएट होते. ही माहिती देऊन केवळ विद्यार्थ्यांनाच नव्हे तर बहुतांश शिक्षकांना सुद्धा त्यांनी आश्चर्याचा धक्का दिला. आणि त्याबरोबर बोलता बोलता ते भूतकाळातही शिरले. सरांची जन्मतारीख, अहो तीही विलक्षणच. जन्मतारखेतील दिवस, महिना आणि वर्ष तिघेही 12च्या पटीतील. जन्मतारखेतला दिवस आणि महिना यांची बेरीज म्हणजे जन्मतारखेतल्या वर्ष असलेल्या अनोखी तारीख 24/12/36. ज्योतिषशास्त्रानुसार या तारखेचा जन्म म्हणजे खरं प्रचंड भाग्य, पण दुर्दैवाने तसं भाग्य सरांच्या नशिबी लिहिलेलं नव्हतंच. सातवीपर्यंतचं शिक्षण कसगाव येथे झालं. पुढील शिक्षणाची व्यवस्था या लहानशा गावात नसल्यामुळे 13 किलोमीटर अंतरावरच्या चाळीसगाव येथे आठवीत प्रवेश घेतला. दिवसात फक्त 2 वेळा असलेल्या पॅसेंजरने जाणं येणं सुरू झालं. जेमतेम अर्ध्या तासाच्या प्रवासासाठी किमान तास दीड तास स्टेशनवर थांबावं लागायचं.
मग या वेळेचा उपयोग करायचा तो काय? गृहपाठ. ट्रेन आली नाही तर पाढे म्हणत किंवा पाठांतर करत पायपीट करत शाळेत जायचं. नववीच्या शिक्षणासाठी सरांची रवानगी दोंडाईचा येथे झाली आणि त्यानंतर दहावीला परत चाळीसगावला. ट्रेनच्या वेळा बदलल्यामुळे शाळेत यायला जायला उशीर होऊ लागला. परीक्षेच्या काळात रेल्वे स्टेशन हेच मग सरांचं घर होतं. एका शिक्षकांच्या हे लक्षात आलं आणि त्यांनी परीक्षेच्या काळात सरांची राहण्याची व्यवस्था त्यांच्याच घरी केली. दहावी झाली आणि घरच्यांनी ठरवलं सरांनी आता शिक्षण सोडून शेती करावी. मग 3 वर्ष सरांनी शेतीही केली, पण अर्थात त्यात मन रमलंच नाही. सरांनी आई आणि वडिलांना केदारनाथ आणि बद्रीनाथ ही त्या काळची अतिशय अवघड यात्रा करवून थोडीशी पुण्यप्राप्तीही करून घेतली. शिकण्याची प्रबळ इच्छा, आत्मविश्वास आणि त्याला दुजोरा मिळाला तो आईच्या हुशारीचा आणि वडिलांच्या दूरदृष्टीचा. 3 वर्षांच्या शैक्षणिक खंडानंतर सरांनी पुनश्च शिक्षणाचा श्री गणेशा केला. वडील बंधूंनी सरांना संगमनेरला आणून योग्य मार्गदर्शन केलं. त्यावेळची मॅट्रिकची परीक्षा सरांनी दिली ती गणित हा विषय सोडून. काकू, तुमचा विठ्ठल मॅट्रिकची परीक्षा पास झालाय, पेढे काढा, सरांचा मित्र म्हणाला. कोण विठ्ठल? सरांच्या आईने विचारलं. रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपण परमेश्वराला विसरू नये, निदान मुलाला हाक मारताना तरी देवाचं नाव आपल्या तोंडात निघावं म्हणून मी मधूचं शाळेचं नाव विठ्ठल ठेवलं. पांडुरंगावर अपार श्रद्धा असणाऱ्या सरांच्या वडिलांनी दिलेलं हे स्पष्टीकरण. पुढील शिक्षणाचा मार्ग मोकळा झाला खरा, पण नियतीला काही ते मान्य वाटलं नाही. गावात डोळ्यांची साथ काय आली, गोमूत्रात तुरटी मिसळून ते गोमूत्र डोळ्यात घाला असं एका आजीबाईंनी सांगितलं. मात्र हा उपाय जालिम आणि राक्षसी ठरला सरांसाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सरांना धूसर आणि अस्पष्ट दिसत होतं. त्यांचा एक डोळा पूर्णतः तर दुसरा डोळा अर्धा निकामी झाला होता. सर्वानुमते ठरलं आणि त्याप्रमाणे मग सरांची रवानगी पुण्यातल्या औंध ITIमधल्या टेलरिंगचा कोर्स करण्यासाठी झाली. कोर्स पूर्ण झाला आणि त्यांना खोपोलीतल्या ITIमध्ये टेलरिंग इन्स्ट्रक्टर म्हणून नोकरीही मिळाली. टेलरिंग क्षेत्रात आयुष्य काढायला सरांचं मन थोडीच तयार असणार होतं, पण त्यावेळी दुसरा कोणता पर्यायही उपलब्ध नव्हता. आणि म्हणतात ना, तसं अचानक अंधारातून प्रकाशाचा किरण यावा तसं भिवंडी येथल्या एका शाळेची क्राफ्ट टीचरची जाहिरात आली. सरांनी अर्ज केला आणि केवळ नशिबाने पूर्ण साथ दिली आणि सर भिवंडी येथल्या शाळेत क्राफ्ट टीचर म्हणून रुजू झाले.
सरांची हुशारी, जिज्ञासा आणि चिकाटी मुख्याध्यापकांनी हेरली आणि त्यांनी सरांना एक्सटर्नल हा पुढील शिक्षणाचा मार्ग सुचवला. अर्थात त्यासाठी सर्वतोपरी मदत, सहकार्यही केलंच. एका छोट्याशा खोलीत मग सरांचा संसार आणि अभ्यास दोन्ही सुरू झालं. पण नशिबाने पुन्हा एकदा दगा दिला. दिवसभर एकाच डोळ्यावर ताण पडल्यामुळे रात्रीच्या वेळी सरांना त्या डोळ्याने अस्पष्ट दिसे. त्यामुळे मग रात्रीचा अभ्यास बंद आणि शाळा सुटल्यानंतर मग प्रथम अभ्यास, नंतर स्वयंपाक, त्यानंतर जेवण अशी सरांची दिनचर्या सुरू झाली. परीक्षा जवळ आली पण पुरेसा अभ्यासच झाला नव्हता. सरांची धडधड वाढली होती. पुन्हा एकदा नशिबाचे फासे पलटले. सरांचा लहान भाऊ आणि भाचा सरांचे दोन डोळे बनले. परीक्षेच्या आदल्या रात्री ही दोघं आळीपाळीने सरांना पुस्तक वाचून दाखवायचे आणि मग सर दुसऱ्या दिवशी पेपर लिहायचे. असे करताना सरांनी BA पदवी प्राप्त केली. मुळातच असलेली गणिताची आवड, कुटुंबाकडून आलेला गणिताचा वारसा आणि वडील बंधूंप्रमाणे आपणही उत्तम शिक्षक व्हावं अशी तीव्र इच्छा, त्यामुळे सरांनी आता गणिताचाही अभ्यास सुरू केला. SSC बोर्डाच्या गणिताच्या अनेक पेपरपैकी 100पैकी 100 गुण मिळतील एवढी भक्कम तयारी त्यांनी केली. त्यांचाही आत्मविश्वास वाढला. मग त्यांच्याच संस्थेच्या डोंबिवलीच्या शाळेतील मुख्याध्यापकांशी बोलताना सहजच सरांनी विचारलं, सर, काही शक्यता आहे का हो मला तुमच्याकडे ट्रान्सफर मिळण्याची? सर, आमच्याकडे जागा तर आहे पण ती क्राफ्ट टीचरची नाही हो, गणिताची. सरांनी मोठ्या हिमतीने आणि आत्मविश्वासाने ट्रॅक बदलला आणि ते गणिताचे सर बनले. एका गरीब पण बुद्धिमान आणि मेहनती मुलीशी पुढे सरांचं लग्न झालं. दोन पुत्ररत्नही प्राप्त आली. अर्थात जबाबदारी वाढली. एक दिवस, अहो कसली चिंता करताय, काळजीत दिसताय, काय झालं? बाईंनी विचारलं. अगं, आपला संसार माझ्या अर्ध्या डोळ्यावर चाललाय ग. मला काळजी वाटते, जर माझा हा अर्धा डोळासुद्धा निकामी झाला तर कसं होईल बरं आपलं? सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्या दोन डोळ्यांपैकी एक डोळा मी तुम्हाला देईन, बाईंनी सांगितलं. नाही ग, मला तुझ्याकडून याहीपेक्षा जास्त काहीतरी हवं आहे. अहो बोला ना, काय हवं आहे तुम्हाला? मागाल ते देईन मी, बाई आत्मविश्वासाने म्हणाल्या. हे बघ, तुझं शिक्षण मॅट्रिकपर्यंत झालेलं आहे. मला वाटतं तू ग्रॅज्युएशन करून नोकरी करावीस. बघ ना, जर दुर्दैवाने माझा दुसरा डोळाही निकामी झाला आणि माझी नोकरी गेली तर निदान तुझ्या नोकरीवर तरी आपलं घर चालेल.
खरंच बाईंनी आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेतला, घर सांभाळलं, MA आणि B.Ed ह्या पदव्याही प्राप्त करून घेतल्या. त्यांनी शिक्षणाच्या बाबतीत खरं तर सरांनाही मागे टाकलं. अतिशय सुंदर अक्षर, दोन्ही हातांनी लिलया लिहिण्याची कला, विषयाशी समरस होऊन तो अतिशय सोप्या पद्धतीने शिकवण्याची हातोटी, यामुळे बाईंना शिक्षिकेची नोकरी देखील सहज मिळाली. अर्थात संसाराला हातभार लागला, सरांचं हेलकावणारं मन आणि हृदय स्थिर झालं. ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत असताना सरांनी आणि बाईंनी अनेक विद्यार्थी घडवले आहेत. त्यांचा विद्यार्थी वर्ग हा केवळ भारतातच नव्हे तर जगभरात पसरलेला आहे. शिकायची तीव्र इच्छा असलेल्या एका भिकाऱ्याच्या मुलाला सरांनी त्यांच्या शाळेत प्रवेश दिला, स्वतःच्या खोलीत राहायला जागा दिली. योग्य मार्गदर्शन करून त्याचं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण झाल्यावर स्वतःच्याच ओळखीने नोकरी मिळवून दिलेला तो होतकरू मुलगा MSEBत आज खूप मोठ्या पदावर काम करून निवृत्त झाला. सरांच्या एका विद्यार्थ्याने तर 10वीचा शालेय अभ्यासक्रम आणि 10वीचं गणिताचं पुस्तक बनवण्यामध्ये मोलाची कामगिरी केलेली आहे. प्रचंड कष्टांच्या जोरावर स्वतःचे स्थान निर्माण करणाऱ्या सरांना संस्थेतल्या राजकारणामुळे बऱ्याचदा त्रासही झाला म्हणा, पण तरीही न डगमगता त्यांची व्यथा शिक्षणाधिकारी साहेब तसेच संस्थेच्या अध्यक्षापर्यंत पोहोचवून होणाऱ्या त्रासाचा त्यांनी वेळोवेळी नायनाट केला. असंच एके दिवशी अगदी सकाळी सकाळी सरांचा फोन खणखणला. सर, अहो तुमची मुलगी काय करते सध्या? अहो काल संध्याकाळी मला ती CST फास्टमध्ये दिसली ना. सरांची एक विद्यार्थिनी विचारत होती. खरं तर सरांना मुलगी नाही, पण ही जी मुलगी म्हणतायत ती सरांची भाची, जिला सरांनी बालवाडीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत अगदी पोटच्या मुलीसारखं सांभाळलं. अहो मित्रमंडळींना काय तर त्यांच्या बऱ्याचशा नातेवाईकांना सुद्धा हे खूप उशिराने समजलं की ती सरांची भाची आहे, मुलगी नाही. निवृत्तीपर्यंतचा प्रवास सरांनी अगदी अर्ध्या डोळ्यानेच पार पाडला खरा. त्यानंतर मात्र परमेश्वराला दया आली आणि एका नेत्रपेढीतून एक छानसा डोळा सरांना मिळाला. नवी दृष्टी, नवीन विश्व, सरांनी आणि बाईंनी संपूर्ण जग बघण्याचा आनंद घेतला. आपल्याला पडलेले कष्ट इतरांना करावे लागू नयेत म्हणून त्यांनी अनेकांना मदत आणि मार्गदर्शनही केलं. समाजसेवा करता करता त्यांनी त्यांच्या मातापित्यांची देखील सेवा केलीच की. दादर आणि डोंबिवली येथील नामांकित शिक्षण संस्थांचं संचालकपद भूषविताना सरांनी कित्येक गरजू आणि गरीब मुलामुलींना नोकरी मिळवून दिली. तुटपुंजा पगार, वाढता खर्च, व्यस्त जीवन, स्वतःपेक्षा इतरांसाठी काहीतरी करण्याची प्रवृत्ती, त्यामुळे सरांनी स्वतःचा वाढदिवस कधीच साजरा केला नाही. म्हणून सरांच्याच मुलांनी त्यांचा 75वा वाढदिवस अगदी मोठ्या दिमाखात साजरा केला.
एक आठवण. एकदा शनिवारी संध्याकाळी सर ठाण्याला बस स्टॉपवर उभे होते. तेवढ्यात एक आलिशान गाडी सरांपाशी येऊन थांबली. आमदार साहेब. अहो सर, मी आमदार नाही, मी तुमचा विद्यार्थी, असे म्हणत आमदार साहेबांनी सरांना मोठ्या आदराने गाडीत बसवून ऑफिसमध्ये आणलं. त्यांच्या भेटीसाठी अनेक मंडळी तिथे थांबलेली होती, पण आमदार साहेबांनी डिक्लेअरच केलं, आज मी कोणालाही भेटणार नाही, आजची संध्याकाळ मी माझ्या सरांबरोबर घालवणार आहे. मी जो काही आज आहे तो केवळ माझ्या सरांमुळेच, त्यांनीच मला घडवलं. मग मनसोक्त गप्पागोष्टी, जेवण झाल्यावर आमदार साहेबांनी सरांना घरी सोडलं. एवढ्या मोठ्या व्यक्तीने खूप मोठ्या जबाबदाऱ्या असतानाही आपल्या सर्व मीटिंग्स कॅन्सल करून माझ्याबरोबर वेळ घालवला, हे कसं काय? या प्रश्नाचं उत्तर मात्र आयुष्यातील अनेक प्रश्न लिलया सोडवणाऱ्या आमच्या गणिताच्या सरांना काही सापडत नव्हतं. वय वर्ष 88, तरीही आज तंदुरुस्त प्रकृती, परंतु जडलेलं एक व्यसन, एकमात्र व्यसन, ते म्हणजे शिकवण्याचं. आता सर विद्यार्थ्यांनाच नव्हे तर त्यांच्या शिक्षकांनाही मार्गदर्शन करतात, तेही कोणताही मोबदला न घेता. आजही सर भेटल्यानंतर कितीतरी आजी आजोबा आपल्या नातवंडांना, कितीतरी आईवडील आपल्या मुलांनाही सांगतात, हे आमचे गणिताचे सर, अरे त्यांच्याचमुळे आम्ही घडलो. शेतकरी ते शाळेतील सर, व्हाया क्राफ्ट टीचर, त्यानंतर गणिताचे सर, शाळेचे मुख्याध्यापक, संस्थेचे संचालक, असा प्रगतीचा चढता आलेख. आपल्या प्रगतीचे आणि यशाचे संपूर्ण श्रेय सर आपल्या आईवडिलांना आणि मोठ्या बंधूंना देऊन एक महत्त्वाचा संदेश आपल्याला देतात, विद्या विनयेन शोभते. खरंच अगदी भारावून जाणारं व्यक्तिचित्र आहे नाही? तुम्हाला सुद्धा आपल्या आयुष्यातल्या शिक्षकांची आठवण आलीच असणार. अहो मग अभिप्रायामध्ये नक्की लिहा. आजचं हे व्यक्तिचित्र आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.